नमस्कार, मी श्याम माने आणि आपल्या सर्वांचं स्वागत करतो the Dakkhan Times मध्ये. गेल्या काही दिवसापासून पथ विक्रेत्यांचा मुद्दा हा लातूरमध्ये जोर धरत आहे. त्यानिमित्त वेगवेगळे आंदोलन झाले आहेत आणि गोलाईमध्ये ज्या पथ विक्रेते होते त्यांना हटवून मागल्या साईडला बसवण्यात आला आहे. तर नेमका प्रश्न काय आहे आणि त्या संदर्भात भूमिका काय आहे हे आपण जाणून घ्यायला आलेलो आहोत मोहसिन खान यांच्याकडे. तर नेमकं सर, आपलं पहिलं तर दख्खन टाइम्स मध्ये स्वागत आहे. नेमका हा जो पथ विक्रेत्यांचा प्रश्न आहे तो नेमका काय आहे आणि या प्रश्नांवर सातत्यानं जे आंदोलन केलं जात आहे त्यामध्ये नेमकं मागणी आपली काय राहील?
गोलाई ही व्यावसायिक राजधानी आहे. माझ्या आजोबा पंजोबा खापर कंजोबापर्यंत मी पाहिलेलं आहे की Ganjgolai हे व्यावसायिक हब मानलं जायचं आणि छोटे छोटे व्यावसायिक ग्रामीण भागामधून इकडून तिकडून व्यवसाय करून जायचे आणि याची ओळख स्वातंत्र्य काळापासूनची आहे.
बरोबर.
आता ती गोलाई तुम्हाला नकोशी झाली. सुशोभीकरणाच्या नावावरती याच्यावरती बुलडोजर चालवलं जातं. कधी कोणता अधिकारी येतो त्यानं तर काय ते वेगळ्या पद्धतीनं जातो, महापालिका वेगळं सांगते त्या पद्धतीने वेगळं जातो, याच्यामध्ये ठराव वेगळे घेतले जातात, इम्प्लिमेंट दुसरं केलं जातं, हे वेगळ्या पद्धतीने. या लोकांनी जायचं कुठं? या लोकांचा जो प्रश्न आहे, मला वाटतं की इथं व्यवसाय करणारे लोक हे पोट भरण्यासाठी, उपजीविका भागवण्यासाठी व्यवसाय करायला येतात. इथं गोलाईमध्ये राहणारा एकही छोटा मोठा व्यवसाय जाऊन तुम्ही बाईट घ्या, त्याचं स्वतःचं घर सुद्धा नाही. हे भाडेतत्वावर राहणारे लोक आहेत. दोन मजली तीन मजली घर तर खूप लांबच आहे. हे पोटासाठी जगणारी माणसं आहेत. तर या पोटासाठी जगणाऱ्या माणसांना जगू द्या अशी आमची मागणी आहे. आणि जर वेळेस काहीतरी कारण काढायचे, काहीतरी विषय काढायचे आणि यांच्या पोटावर लात मारायचं, हे काम महापालिकेचं झालं.
या Ganjgolai संदर्भात अशी एक धारणा झालेली आहे की गंजगोलाईमध्ये पथ विक्रेते बसल्याने कुठेतरी वाहतूक कोंडी होते आणि एक बाजारपेठ डिस्टर्ब होण्याचं काम असा आरोप Ganjgolaiवर केला जातो. त्या संदर्भात नेमकं काय म्हणायचं?
तुम्ही आता काय म्हणले की बाजारपेठ, तुमच्या प्रश्नामध्येच एक उच्चार असा होता की बाजारपेठ, व्यवसाय कुठं केला जातो?
हम्म हम्म बाजार
मसानवाट्यात, कब्रस्तानमध्ये. इथं होतंय का व्यवसाय?
नाही.
कब्रस्तानमध्ये आणि मसानवाट्यात व्यवसाय केला जात नाही, बाजारपेठेतच व्यवसाय केला जातो.
बर
आणि ही बाजारपेठ आहे आणि लातूर बाजारपेठ असल्यामुळे मला काय तेवढंच म्हणायचे की बाजारपेठेला बाजारपेठेचा दर्जा द्या. तुम्ही पोटावर लात मारताय का म्हणलं तर फोर व्हीलर थ्री व्हीलर मान्य आहे तुम्ही त्याच्यासाठी, आणि तुम्ही सुद्धा त्याची व्यवस्था केलेली आहे ना, पार्किंगला तुम्ही जागा दिलेली आहे, तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी त्यांना ही सुविधा दिली. आमचं म्हणणं आहे जसं मुंबईला, पुण्याला, हैदराबादला तू फिरतोच ना, तिथं व्यावसायिक हब आहेत, तिथली महानगरपालिका आओ तो सही, ते गुजरातचं अमिताभ बच्चनचा एक डायलॉग आम्ही पाहायचो, गुजरात आओ तो सही देखो.
हम्म
आम्ही तसं चालवाल लातूरला.
बरं.
इतकी सुंदर गोलाई एशिया खंडात नाही, इतकी सुंदर गोलाई आहे, ह्याला कसं बनवलं पाहिजे? तुम्ही विलासराव देशमुखांचं स्वप्न भंग करताय, शिवराज पाटील चाकूरकरांचं स्वप्न भंग करताय.
म्हणजे सिंगापूर बनवणाऱ्यांचं स्वप्न तुम्ही भंग करताय, ह्याला व्यावसायिक दर्जा देण्याचं स्वप्न भंग करताय.
बरोबर.
तुम्ही यांना बोलवा, इथं बोलवा, यांना मोठं करा. ज्यांना बेरोजगारी उंबरठ्यावर आहे, जीडीपी घसरायला लागलाय, तुम्हीच बोंबलायला लागले, बोलवा ना तुम्ही, द्या सुरुवात तुमच्या जिल्ह्यापासून करा.
बरोबर.
गोलाई जर व्यावसायिक झोन झाला आणि खूप सुंदर असं मार्केट, म्हणजे मी म्हणलं ना मुंबई, पुणे, हैदराबाद लांब नाही, तुम्ही सोलापूरला जा, तिथं खूप सुंदर असं त्यांनी बनवलं. पण गंमत अशी आहे, लोकप्रतिनिधी असतील इथले जे कोणी सत्ता पक्षातले असतील, विपक्षातले, त्या लोकांनी जसं लातूर आपल्या रक्ताने आटवून मोठं केलंय, एक पॅटर्न वेगळा राबवलाय, तसं पॅटर्न तुम्ही संयुक्त येऊन राबवा.
बरोबर.
हा लातूर शहर, लातूर शहरामध्ये राहणारा येणारा अधिकारी प्राथमिक दर्जाने जेवढे अधिकारी गेले माझ्याकडे त्यांचा सातबारा आहे, सगळ्यांची घरं इथे एक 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 आहेत. बाकी जिल्ह्यामध्ये काय होतंय काय नाही होतंय तुम्हालाही माहिती आहे, पण लातूर शांत आहे, संयमी आहे, व्यावसायिक आहे, सगळ्या पद्धतीने हे आहे, शैक्षणिक आहे, सगळ्या गोष्टी इथं आहेत. तर तुम्ही या व्यावसायिकांना सुद्धा व्यावसायिकाचा दर्जा देऊन त्यांना मोठं करा असं.
आता नेमका हा जो प्रश्न आहे हा प्रश्न किती जणांवर मारक झालेला आहे, किती इथं व्यावसायिक जे पत विक्रेते म्हणून असतात आणि त्यांची कसं परिस्थिती राहणार आहे आणि त्याच्यावर तुमची डिमांड काय आहे महानगरपालिकेकडे?
आमचं म्हणणं एकच आहे की गोलाईमध्ये पूर्व आता फुग्यामध्ये एक फुगा जर छोटा घेतला त्याच्यात हवा किती भरणार तुम्ही, भरून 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 तसं झालंय. गोलाईचा फुगा वाढत वाढत ते फुटण्याच्या मार्गावर आहे. आणि गंमत अशी आहे की आम्ही असं नाही मागत, इलिगल मागत नाही. तुम्ही इलिगल पद्धतीने ज्या समित्या नियुक्त करून त्याच्यावर नट्टापट्टा करणारी माणसं आणून बसवली का नाही? आमचं म्हणणं आहे की ती समितीवरती ज्यांच्या आधारावर, म्हणजे तुम्ही परवानेधारक ज्यांना दिले परवाने, त्याच्यावरती निवडणूक होते, पन्नास टक्केच्यावर बोगस परवाने आहेत. गोलाईमध्ये जवळपास नाही नाही म्हणलं तर पाचशे सातशे लोक व्यवसाय करतात. ह्या सर्कलमध्ये, पूर्ण सर्कलमध्ये सातशे लोक व्यवसाय करतात. सातशे गुणिले चार, माझं गणित कच्चं आहे बरं का, लावा किती झालं हिशोब,
आठ दोन दोनशे दोन हजार आठशे.
एवढी कुटुंब पोटा पाण्यानं वंचित आहेत. आज हलकटपणा, निर्लज्जपणाचा कळस असा आहे, लोक जगवण्यासाठी लोक शासन कायदे बनवतंय, तुम्ही कायदा तुगलकी कारभारचा बनवलाय. इथल्या लोकांच्या पोटावर लात मारून बुलडोजर जाऊन तिथं तुम्ही ते बोर्ड बघा, पे अँड पार्कचं, म्हणजे पैसे देऊन पार्किंग करा. हा हलकटपणाचा कळस कशाला तुम्हाला? आणि बरेच असे अधिकारी लातूरला, लातूर इतकं चांगलं, लातूरचं ऍडमिनिस्ट्रेशन टिकलंच फक्त अधिकाऱ्यामुळे, पण काही फाजील अधिकारी, काही निर्लज्ज अधिकारी आल्यामुळे या गोलाईची विल्हेवाट लागण्याचं होतंय. आमचं म्हणणं एकच आहे, गोलाई हनुमान चौक ते अण्णाभाऊ साठे चौक हे चौधरीचं कोळशाचं दुकान ते तुमचं घंटे ते, आणि गोलाई सर्कलमध्ये जेवढे काही रस्ते येतात त्याच्यामध्ये जे कुणी बांगडी विकते, कुणी चुना विकते, पान विकते, भाजीपाला विकते, कानातलं विकते, पैंजण विकते, लाटणं विकते, गाडगे विकतात, असे जे छोटे छोटे व्यावसायिक आहेत ज्यांचा इन्व्हेस्टमेंट दोन हजार पासून आहे, असे व्यावसायिक त्यांना तुम्ही कायमस्वरूपी परवाने देऊन त्यांना स्थायी करा आणि फुकट करू नका, टॅक्स घेऊन करा. आम्हाला नाही त्या लोकांची पोट जी भरायची आहेत ना धंदे, ते बंद होतील. महानगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांचा, स्वच्छता कर्मचाऱ्यांचा पगार होत नाही, यांच्यावरती तुमचा पगार होईल हो, पण तुमची मानसिकता तयार झाली. म्हणजे तुम्ही सकारात्मक बाजूने विचार करा, हिटलरशाही पद्धतीने विचार न करता तुम्ही यांच्या पोटाचं, यांच्या जीवनाचं काय होईल नाही या बाबतीत निर्णय घ्यावेत असं आमचं म्हणणं आहे ना, अशी आमची मागणी.
धन्यवाद सर. तर हे होते मोहसिन खान. यांच्या मागण्या अशा आहेत की गोलाई जी आहे ते व्यापारी झोन करावं आणि सर्वसामान्य जे सातशे कुटुंब आहेत दोन हजार पासून व्यवसाय करतायत तर त्यांच्या पोटापाण्याचा प्रश्न सोडावा. तर नेमकं याबद्दल महानगरपालिका काय भूमिका घेते हे बघण्यासारखं आहे. तर धन्यवाद. आपण पाहत आहात दख्खन टाइम्स. नमस्कार. आता आपण आलेलो आहोत गोलाईमध्ये व्यवसाय करणारे एका पत विक्रेत्यांकडे. तर नेमकं त्यांच्यावर या पत विक्रेत्यांना जे हटवलं गेलंय तर नेमकं काय त्यांच्यावर इम्पॅक्ट होतोय ते जाणून घ्यायचं. मला सांगा मामा की आता जे गोलाईमध्ये आपण बसत होतो तर ते हटवून दुसरीकडे जागा दिल्या, तर तुमचा धंदा कसा चाललेला आहे किंवा चलना गेलाय?
नाही त्यांना त्यांना गेलं
मग आता तिकडे बसल्याच्या नंतर तसाच जर धंदा चालला तर तुम्ही काय करणार नेमका?
असं असं पिशवी घेऊन निघायचं.
पैसे पिशवी घेऊन हिंडायचं. तर तर मामा असं म्हणतात की त्यांना जे झोन दिलेला आहे त्या झोन मध्ये बसल्याच्या नंतर व्यवसाय होत नाही, त्याच्यामुळे पिशवीमध्येच मामांनी कोथिंबीर आणलेली आहे आणि ही कोथिंबीर विकण्यासाठी मामा इकडे तिकडे फिरतायत.
ते
तर आता असं जर होऊ आलं तर नेमकं
नगरपालिका गाडीमध्ये टाकूला.
हा जर इकडे तिकडे फिरत राहिलं तर गाडीमध्ये नगरपालिका तुमची बॅग टाकतायत आणि घेऊन जातायत, म्हणजे तुम्हाला व्यवसाय फिरून बी करू देणं गेलं तर.
हा लगेच टाकूला. हा करू देणार.
तर आपण मामाकडून जाणून घेतलं की व्यवसाय करत असताना कशा स्वरूपाचे प्रॉब्लेम्स त्यांना येत आहेत. तर तुमची नेमकी मागणी काय असणार आहे?
माझी मागणी काय, जागा बोलायचंच पाहिजे.
जागा गोलाईतच पाहिजे.
हा.
तर मामाचं असं म्हणणं आहे की गोलाईमध्ये व्यवसाय करण्यासाठी सुलभ होतं, सोपं होतं, इथं गिरायकांना येता येतं. वेगळ्या ठिकाणी जर आम्हाला झोन दिला तर तिथं गिराईक येणार नाही अशी माणसं मामा खंत व्यक्त करतायत. तर आता आपण आलेलो आहोत गोलाईमधील मस्जिद रोडला. मला सांगा पहिलं कुठं गाडा लावायचो तुम्ही?
पहिले इकडे हे डिवायडरच्या आतमध्ये लावत होते मी.
इकडं.
हा, महाग हा मस्जिद रोडला दिले आहेत समजा.
आता तुम्हाला मस्जिद रोडला इकडं केलेलं आहे. आता इकडं आल्यानंतर गिराईक वगैरे व्यवस्थित होतं का नाही?
गिरेक बी होत नाही, ट्रॅफिक जास्त उलाले आहे. एकच रस्ता म्हणल्यावर सगळे गाडे सोळा सतरा रस्ते आहेत, त्या सोळाहून हे तर मस्जिद रोडला सगळे गाडे आलेले आहेत, ट्रॅफिक जाम उलाले आहे.
हा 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 दुसऱ्या रस्त्याकडे का गाड्या लागत नाही तर?
हा, ती ती महानगरपालिका आणि पोलीस प्रशासन म्हणले की ह्या रोडलाच लावा तुम्ही गाडी, तुम्हाला पर्याय जागा इथं नाही.
हा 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 पर्याय जागा इथं नाही म्हणतात.
हा.